नमस्कार, मी प्रियंका पाटील शेळके आपलं सगळ्यांचं Ahilyanagarमध्ये सहर्ष स्वागत करते. पर्यावरण दिन साजरा करत असताना तो कशा पद्धतीनं साजरा करावं याचं उत्तम उदाहरण आज मी तुम्हाला दाखवणार आहे. माझ्यासोबत आहेत शिवाजी पठाडे, जे मेजर आहेत, सैन्यदलात काम करतात आणि सुट्टी जी मिळते त्या सुट्टीच्या वेळामध्ये ते झाडांची देखील सेवा करतात. इथं पाहत असाल तर ते झाडांना नामकरण चालू आहे त्यांचं, की क्रांतिकारक विनायक दामोदर सावरकर या नावाने ह्या झाडाची ओळख होणार आहे. पर्यावरण दिनानिमित्त एक वेगळा उपक्रम राबवला जातोय. मेजर शिवाजी सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि सर्वप्रथम तुम्हाला पर्यावरण दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. काय उपक्रम आहे हा नेमका?
हा मॅडम, आज या ठिकाणी झाडांचा नामकरण सोहळा आम्ही आयोजित केलेला आहे. जे झाडं आज आम्ही 5 वर्षापूर्वी लावले होते, तर त्यांना आज आम्ही क्रांतिकारी महापुरुषांचे आणि आमच्या नगर जिल्ह्यातील शहीद सैनिकांच्या नावाने यापुढील काळात संबोधित करणार आहोत, ज्यामुळे येथील येणारे लोक त्यांना एक ह्या झाडांचं नाव बघून एक विशिष्ट ह्या झाडाची त्या नावाने एक चांगली ओळख तयार होईल आणि हे झाड ह्या झाडाकडं ह्या नावाने बघितल्यामुळं एक वेगळं प्रेम आणि बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलल आणि झाडांविषयी प्रेम तयार होईल. त्यामुळं आम्ही आता या ठिकाणी सर्व झाडांना वेगवेगळे नावं दिलेले आहेत या ठिकाणी. अशा प्रकारे आज आम्ही हा पर्यावरण दिनाच्या निमित्ताने हा नामकरण सोहळा आयोजित केलेला आहे. आता काय आहे बरं का मॅडम, आता आपण जन्माला आल्यापासून तर मरेपर्यंत आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ऑक्सिजन, त्यानंतर प्रत्येकाला सावलीची गरज आहे. आज तुम्ही बघताय एवढ्या मोठ्या गाड्याचं प्रमाण एवढं झालं आहे, प्रदूषण, आणि ज्या ठिकाणी झाडं नाहीत त्या ठिकाणी माणसं, पशुपक्षी, वन्य प्राणी हे पण राहिले नाहीत. तर त्यामुळं आज आम्ही हाच एक ओसाड माळरान होतं, तर इथं 5 वर्षापूर्वी आम्ही काम करायला सुरुवात केली होती आणि आज इथं आम्ही हे पूर्णची पूर्ण माळरान आज हिरवगार केलं आहे. तर आज इथं जे माणसं येत आहेत, तर त्याचबरोबर आल्यानंतर आज आम्ही हा जो नामकरण सोहळा ठेवला आहे या झाडांचा, तर या झाडांची आज एक वेगळी ओळख या ठिकाणी कायमस्वरूपी राहणार आहे. आम्ही शहीद सैनिकांचे नावं आणि त्याचबरोबर क्रांतिकारी महापुरुषांची नावं या झाडांना दिलेली आहेत.
याचं कारण की या ठिकाणी येणारे लोक भविष्यात या झाडांकडं एका आदराने बघतील आणि त्या क्रांतिकारांचे, महापुरुषांचे नावं, शहीद सैनिकांचे नावं वाचून त्यांचाही इतिहास, जसं ह्या झाडांचं, वडाच्या झाडांचं आयुष्य जितकं मोठं आहे तसा त्यांचाही इतिहास असा पुढं चालू राहील आणि ह्या झाडांची एक वेगळी ओळख तयार होईल. आता आज हा आम्ही या ठिकाणी यांचा हा नामकरण सोहळा पार पाडल्यानंतर ह्या पाट्या आम्ही परत काढून ठेवणार आहोत, जेणेकरून या झाडांना त्या नावानी आम्ही त्यांची ओळख एकदा करून देणार आहोत सर्वांना. आणि ह्या झाडांची आणि झाडांच्या सावलीची आज येणाऱ्या काळामध्ये खूप गरज आहे, कारण दिवसेंदिवस तापमान वाढ, हवामान बदल यासारख्या गोष्टी घडायला चालू झाल्यात. त्याचबरोबर ज्या ठिकाणी झाडं असतील त्या ठिकाणी तुम्ही बघा, नेहमी टेम्परेचर कमी दिसतंय. व त्याचबरोबर आपल्याला आज मला तर वाटतं या पृथ्वीवरती जर टेम्परेचर या धरतीचं कमी ठेवायचं असेल तर वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन हे खूप गरजेचं आहे, ज्यामुळे येणाऱ्या काळात आपण आपली येणारी पिढी वाचेल आणि आपल्या या प्रदूषणापासून आपण या ठिकाणी मुक्त होऊ.